सोलापूर शहरातील मोदी भागामध्ये दोन शाळकरी मुलींचा दूषित पाण्यामुळे दुर्दैवी अंत झाला. या भागाची पाहणी सोलापूर महानगरपालिका आयुक्तांनी केली. यावेळी कामगार सेना जिल्हा प्रमुख साहेबांना तेगेळी, शिवसेना उपशहर प्रमुख अनिता गवळी, रुपाताई चव्हाण यांच्यासह महिला कामगार सेनेचे प्रमुख उपस्थित होत्या. त्यांनी आपली कैफियत आयुक्तांना मांडली व आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत या ठिकाणी सर्व कामे केली जातील असं आश्वासन दिलं.
शहर उपप्रमुख अनिता गवळी आणि आज जो या ठिकाणी प्रसंग ओढवला आहे त्या दूषित पाण्यामुळे जे मुलींना दूषित पाण्यामुळे जो प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळे दोन मुली दगावल्या आहेत मोदीखान्यामधल्या, तर त्याच्यासाठी सक म्हणजे महापालिकेने सक्रिय होऊन त्या त्यावेळेस ह्या ड्रेनेज लाईन जे चोकअप झालेल्या आहेत आणि नळाचं पाणी आणि ड्रेनेज लाईनचं पाणी हे एकत्रकरण होत आहे आणि त्याच्यामुळे पाणी दूषित येऊन अशा मुली दोन दगावल्या. त्याच्यासाठी आपण नेहमी तक्रार करतो महापालिकेकडे, पण महापालिकेचे अधिकारी येत नाहीत आणि वेळोवेळी आम्हाला सहकार्य करत नाहीत. तर अशा टायमात त्यांनी सहकार्य करायला पाहिजे. याच्यामुळे असं आज इथे झालेलं आहे, अशा प्रत्येक ठिकाणी आहे की जिथे पाणी घाण येतं त्या ठिकाणी त्या त्यांनी जाऊन सर्वे केला पाहिजे आणि त्या त्या ठिकाणी ते दुरुस्तीकरण झालं पाहिजे. हेच आमची महापालिकेकडे मागणी आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.